ना की आपल्याला फुलाच्या झाडांची पण लावायची मग इच्छा ॲटोमॅटिक कोंब आलता आणि साईडला मग त्याला अशी हळद येत असते. आता तुम्हाला जर अशी हळद भेटली आणि ह्याचा हे पण तुम्ही लावू शकता बरं का. अरेका पाम असं म्हणते त्याला किंवा पाम ट्री म्हणता. हे पण अगदी इझिली ग्रो. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळ सकाळ आता जवळजवळ 8:45 झालेत आणि तुम्हाला मागच्या 2 दिवसापूर्वीच्या ब्लॉगमध्ये मी बोलले होते की आंबे हळद काढताना दाखवते तुम्हाला. आणि आत्ता झाले असं की मला हे सगळं धुवून घ्यायचं. इथं बघा दिसतंय तुम्हाला, पाईप टाकून घेतलाय. म्हटलं थोडासा डिटर्जंट टाकून घासून घ्यावं म्हणजे जरा स्वच्छ वाटेल, ते पण करायचं आहे. पण म्हटलं त्याच्या अगोदर हळद काढून घेऊया, कारण तिथं जर परत पाणी गेलं तर आपल्याला ती हळद आहे ना उकरता येणार नाही. म्हणून मग म्हटलं चला आधी हळद काढून घेऊया आणि तुम्हाला दाखवावं पण. बघा स्टँड आणायचं विसरले आणि सगळं झाडून घेतले आज. बघा इथं कचरा दिसतोय का, तिथं कचरा इथं हे करून घेतले. ह्या सगळ्या कुंड्या बघा सरकवून घेतल्यात आज मी, दाखवते या बाजूने. अशा सगळ्या पुढं थोड्या थोड्या सरकवून घेतल्या आणि सगळं पाठीमागचं झाडून घेतले. परत इकडलं जास्वंदी पसलं पण हे बघा असं एक दिवसाआड एवढा पाला पाचोळा निघतो म्हणजे निघतोच, गळतोच झाडांचा. आणि आंबे हळद आपली हित आहे ती आता पूर्ण ही बघा फांदी सुकली. बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे आता ती काढायला आली आणि हे सगळं ग्रीन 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 असं छान वाटतंय एकदम. तर दाखवते. आणि हां, काश्मीरी शिमला मिरची आहे ना आपली, शिमला मिरची नाही काश्मीरी मिरची आहे ना आपली, जी की आपण काळं तिखट करताना वापरतो, त्याला बघा किती मिरच्या लागल्यात किती. म्हणजे पहिले एक तोडल्या होत्या 10 7 8 10, साधारणतः 250 ग्रॅम तरी म्हणजे माझ्या तिखटात लागतील एवढ्या मिरच्या ह्या एका झाडाने दिल्या. पण झाले असं ह्याच्यावरती काहीतरी रोग पडलाय. पण आता पाणी मारताना बघू. माझा विचार आहे की हे झाड उपटायचं किंवा मग औषध तरी स्प्रे करायचं. बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा हे काश्मीरी बेडगी मिरची आहे आपली, किती छान लाल बुंद मिरच्या लागलेत बघा ह्याला. आणि त्या फांदीला तर खूप खूप मिरच्या लागलेत सगळ्या अशा. आणि आणखीन बघा तिथं काही हिरव्या पण दिसतात ते तुम्हाला. आणि हा एक रोग आहे बघा त्याच्यावरती पडलाय. आणि मी ह्याच्यावर खूप स्प्रे केलाय, काय काय प्रयोग केलेत, पण हा काय म्हणजे आटोक्यात यायचं काय मला दिसेना. हे प्रत्येक पानावरती बघा एकही पान त्या आजाराने सोडलेलं नाही. आणि पाठीमागच्या बाजूने हे असे व्हाईट कलरचे किडे आहेत बघा इथं दिसतात ते छोटे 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 छोटे, खूप मिरच्या लागलेत. या काश्मीरी बेडगी मिरचीच्या ना सगळ्या मिरच्या तोडून घेतल्या आणि शेवटी हे झाड ठेवलं का उपटून टाकलं हे बघण्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि आत्तापर्यंतचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा प्लीज, कारण तुम्ही नंतर शेवटी विसरून जाता लाईक करायचं व्हिडिओला. आणि मिरच्या सगळ्या तोडून घेतल्या आणि मिरच्या तोडताना लक्षात आलं की एकही पान त्याचं व्यवस्थित राहिलेलं नाही, त्यामुळे मग ते झाड मी शेवटी उपटून टाकण्याचाच निर्णय घेतला. आणि इथं बघा आता जी छोटीशी एक दोरी दिसली ना पिवळ्या रंगाची दाखवली अगोदर, ते आपलं जे आंबे हळद होती ना ते सुकलेलं पान होतं म्हणून ते तुम्हाला दाखवत होते. आणि आत्ता बघा ही जी समोर दिसतीये ना अद्रकसारखी ती सगळी आंबे हळद आहे.
हे बघा, ही सगळी आंबे हळद आहे.
आता एका हातात मोबाईल धरलाय, कारण ते काय कॅमेऱ्यात तुम्हाला एवढ्या लांबून काय दिसे ना. आणि ह्या झाडांच्या मुळ्या कुठंपर्यंत पण आहेत, आता ही कुठंपर्यंत पोचली आहे कसं काय. हे बघा इकडं पण आहे, म्हणजे खूप मोठा गड्डा झालाय, इथून इथंपर्यंत झालाय बघा आंबे हळदीचा आपला कंद. खूप छान वाटतं मला असं. हळद काढत असताना खूप काळजीपूर्वक काढावी लागते, कारण मग काय होतं की त्याचे कंद तुटले जातात आणि ते कंद आहेत ना कितपर्यंत पसरलेत ना ह्याचा काय आपल्याला शक्यतो अंदाजच नसतो. म्हणून हळद काढत असताना अगोदर काय करायचं, सगळ्या साईडून हळद अगदी अंदाजे 2-2 3-3 बोट एवढं अंतर ठेवून ना उकरून घ्यायचं, म्हणजे तो कंदही आज्यात निघतो आणि आपले त्यातले कंद जे आहेत ना, जे काही आपण खुरपं वगैरे उकरायसाठी वापरतोय ना त्याच्यामुळे तुटलेही जात नाहीत. आता तुम्हाला दिसतच असेल की मी सगळ्या बाजूंनी अगोदर ना हा कंद रिकामा करून घेतलाय.
सगळ्या बाजूंनी बघा आपली ही आंबे हळद आहे ना मी रिकामी करून घेतली आणि सगळ्या बाजूंनी म्हणजे अशी अक्षरशः माझा ही पाऊण हात जाईल इतकी मी सगळ्या बाजूंनी लूज केली. आता बघूया ती निघतीये का. एकदम झाला माझा उकरून उकरून अक्षरशः.
अशी सगळ्या बाजूने बघा सगळी रिकामी केली अशी. आणि ओला आहे बरं का, पाणी द्यायची काही गरज नाही झाडांना. किती छान आहे बघा हळद, कंद तुटायला लागली थोडीशी. आणि हा बघा हा त्याचा मूळ कंद आहे, अजून थोडं उकरावं लागतंय. वास तर इतका भारी सुटलाय, हे बघा. हा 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 बघा एका तुकड्यापासून ह्या अशा मुळ्या सगळीकडे असतात ना, त्यामुळं खूप व्यवस्थित काढावी लागते. आणि हा आपला मदर कंद म्हणू शकता, हा मधला, हा बघा हा मदर कंद आहे. हा कंद आहे ना मी असाच अजून पुरून ठेवणार अगोदर, नंतर थोड्या वेळाने तुम्हाला हे काढून दाखवते सगळी हळद. आणि खाली अजून बघूया किती हळद आहे. आणि साधी सुधी हळद नाही, ही आंबे हळद आहे. हे बघा, ओ my God, खालीपर्यंत गेली. तुम्हीच बघा, हा ही अशीच राहिली असती बघा खाली. अरे अरे अजून आहे बरं का. आ नशीब आहे माझं ह्यावेळेस, किती सगळी आंबे हळद मला मिळाली. हे असंच राहिलं असतं ना तर हे पुढच्या वर्षी आणखीन उगवलं असतं. हे बघा अर्धा किलोपेक्षा जास्त मिळेल असं वाटतंय मला.
झाली बघा पूर्ण. आता तिथं एक कंद आहे आपला, आहे बघा, ती पण काढून घेणार आहे मी आज. ती सुकलं नाही आहे वरचं, म्हणून माझा विचार आहे काढू का नको. बघा किती सगळी वजन केलं ना तर अंदाजे ही 300 ग्रॅमपेक्षा पण जास्त हळद असणार आहे. खूप मस्त, खूप मस्त लोणचं लागतं ह्याचं. भाजीत टाकल्यानंतर भाजीला कच्ची जरी रोजच्या भाजीत थोडी थोडी किसून घातली ना तरी खूप भारी लागते. आणि हे मदरकंद आहेत ना, असे किती पण तयार होते. हे मदरकंद जो आहे तो मागच्या वर्षी मी लावलेला आहे. ह्याच्यातून कोंब आलता, ह्याच्यातून कोंब आलता आणि साईडला मग त्याला अशी हळद येत असते. आता तुम्हाला जर अशी हळद भेटली आणि ह्याचा जो असा लेअरवाला टोक असणारा, म्हणजे हे बघा हे शेंडा असणारा तुकडा जरी तुम्ही कुठं पुरून ठेवला ना आत्ता सीझनमध्ये, पावसाळ्यात ही 100% उगवते. मिरच्या एवढ्या मिळाल्या, त्यानंतर ही आंबे हळद एवढी निघाली आणि मला वाटतं तिथं तर ह्याच्यापेक्षा जास्त निघणार, पण मी आता काढणार नाही, हे वरचं वाळल्यानंतरच काढणार. हे सगळं पूर्ण वाळल्यानंतर मग हळद काढतात. आणि काळूची बघा तिथं शिकार चालू आहे. काळू चिमण्या धरायच्या नाही काळू. आणि इथं बघा ही तूर आहे बरं का, मी तूर पण लावली, बघू कधी येईल आता पुढच्या वर्षी काही येईना, छाटणी करून ठेवणार आहे त्याला. अशा रीतीनं आपले मस्त अशी आंबे हळद काढून झाली. अक्षरशः मातीचे हात आहेत पण तरीसुद्धा असा एकदम कच्च्या कैरीसारखा वास येतोय. आणि इथं बघा माझ्या शेजारीच ही मस्त अशी गुलाबी जास्वंद आहे ना, ती सुद्धा उमलायला लागली. खूप मोठं फुल येतं. आणि खरं तर हे मिरचीचं रोप होतं ना, इथंच होतं, आपल्या आंबे हळदीला अगदी चिटकून होतं. मग म्हटलं ह्याच्यावर जर कीड आली सगळ्या झाडांवरती, परत तिकडे एक आपली गुलाबी रंगाची ती जास्वंद आहे, सगळ्यावर जर आली तर ती कीड हलणार नाही. म्हणून मग मी ती निर्णय घेतला की शेवटी उपटून टाकूया, कारण वाळलेल्या मिरच्या मी ठेवल्यात, त्याच्या बिया अजून मी म्हणजे लावू शकते इथं. त्यामुळं तर कशी वाटली आपली आंबे हळद सांगा. खूप मस्त, खूप मस्त, म्हणजे शब्द नाही तिचं वर्णन करण्यासाठी, इतका छान वास येतो या कच्च्या आंबे हळदीचा किंवा ओल्या आंबे हळदीचा असं म्हणू शकता. तर इथं माझी आता एवढी सगळी जागा रिकामी झाली आहे, तर इथं बघू काहीतरी लावणार. हळद तर इथं लावणारच आहे, पण अजून काहीतरी लावायसारखी भरपूर जागा शिल्लक झाली आहे इथं.
हळद वगैरे काढून झाली आणि किती छान हळद निघाली हे तर तुम्ही बघितलं. आणि आत्ता ना हे समोर दिसतोय तो पोर्च मला सगळा क्लीन करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी मी डिटर्जंट आणले, म्हणजे जे काही आपण कपडे भिजवण्यासाठी वापरतो ना ते, आणि मला ओलं करून घेऊन हे सगळं घासायचं आहे. कारण होतं असं की इथं ज्या दोघी आहेत ना माझ्या लेकी, त्या काळूला खाण्यासाठी पिण्यासाठी दूध, परत ते घाटी शेव असं सगळं काही इथंच टाकत असतात. त्यामुळं काय होतं की मुंग्या आणि हे सगळं तेलकट पण बऱ्याच वेळा होत असतं. त्यामुळं मग मला हे अधूनमधून 8 दिवसातून असं व्यवस्थित डिटर्जंट टाकून घासलं तरच ते स्वच्छ दिसतं. कारण अचानक आपल्या घरी
कोणी आलं गेलं तर आपलंच इम्प्रेशन खराब पडतं आणि कोणाला कसं दिसतंय ह्याच्यापेक्षा आपल्याला स्वतःला बघितल्यानंतर, बाहेर घराच्या बाहेर 10-15 मिनटं गेल्यानंतर कसं वाटतंय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. मग आपल्यालाच आपलं घर, घराचं सगळ्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ असेल तर आपल्यालाच पॉझिटिव्ह वाटतं. तर इतरांपेक्षा मला वाटतं स्वतःसाठी पण स्वच्छता करणं फार गरजेचं आहे. आणि मग हे सगळं तुमच्याशी गप्पा मारत मारत बघा डिटर्जंटनी मस्त असं टाकून सगळं घासून घेतलं, कारण बऱ्याच वेळेस मोकळ्या जागेत आणि खाली घर असेल ना तर वारं सुटलं की सगळी धूळ जी आहे ती येऊन पोर्चमध्येच बसत असते. आणि या पोर्चची ना मला आज खिडकीसुद्धा क्लीन करून घ्यायची होती. तर म्हटलं हातासोबत सगळंच होईल. आणि बऱ्याच वेळेस असं होतं पोर्च धुतला की जे काही एक्स्ट्राचं पाणी जर वापरलं पोर्च धुण्यासाठी तर ते समोरच्या झाडात येत असतं. त्यामुळे माझा नेहमी प्रयत्न असाच असतो की कमी पाण्यात हे सगळं क्लीन करायचं, म्हणजे जे काही पाणी म्हणजे डिटर्जंटचं आहे ते झाडांना गेलं तर झाडांना हानीच होणार ना, तर ते या पोर्चच्या साईडलाच साठलं पाहिजे आणि ते दुपारपर्यंत वाळून गेलं पाहिजे असा उद्देश असतो. पण तरी पण त्यातून थोडं जरी पाणी गेलं तर ते जास्त प्रमाणात जाऊ नये याच्यासाठी प्रयत्न असतो. आणि 8 दिवसातून एकदा असा स्वच्छ पोर्च मी क्लीन करून घेत असते. माझं स्वतःचं पर्सनली असं आहे, मला जर वाटलं ना ही एखादी गोष्ट आपल्याला स्वच्छ करायची तर ती माझ्या बॅक ऑफ माइंडला सारखी घोळत राहते. त्यामुळे मी असं करत असते की पटकन वेळ मिळाला की अगोदर ती गोष्ट कंप्लीट करून घ्यायची, म्हणजे इतर कामामध्ये आपलं व्यवस्थितरित्या मन लागतं. म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव असतो ना वेगवेगळा, तसा माझा स्वभाव असा आहे की मला जोपर्यंत ती गोष्ट करत नाही, डोक्यामध्ये आहे की इथलं स्वच्छ करायचं, हे झाड लावायचे, हे आपल्याला गोष्ट घरासाठी आणायची, तर ती गोष्ट जोपर्यंत कंप्लीट करत नाही ना तोपर्यंत ते माझ्यासारखं बॅकअप माइंडला चालू राहतं की आपल्याला हे करायचंय, हे करायचंय.
सगळं बघा एकदम चकाचक मस्त असं धुवून झालंय, खूप खूप मस्त वाटतंय. आणि झाडांना सुद्धा सगळ्या आंघोळ घालून झाली. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवलं, खूप छान दिसते तशी आंघोळ घातली ना झाडं टवटवीत इतकी सुंदर लेकरांप्रमाणे दिसतात. आणि हो, एका ताईंची मला कमेंट होती की त्यांचं असं म्हणणं होतं की मला पण तुमची झाडं बघून झाडं लावण्याची खूप इच्छा झाली आहे. तर माझी त्यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही मनी प्लांटपासून लावायला सुरुवात करा, कारण कमी मेंटेनन्समध्ये अगदी साध्या मातीमध्ये किंवा पाण्यामध्ये ग्रो करणारा वेल हा मनी प्लांट आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही मनी प्लांट लावचाल तो छानरित्या उगवेल, त्यावेळेस तुम्हाला वाटेल की आपण लावलेली झाडं छान येतात आहे. आणि तुम्ही जर नवीनच पहिल्यांदाच झाड लावत असाल आणि एखादं झाड लावलं आणि ते नाही जगलं तर तुम्हाला दुःख होईल आणि वाटेल की आपण लावलं आणि झाड आलं नाही, तर ते होऊ नये, तुम्हाला छान मोटिवेशन मिळावं म्हणून माझ्याकडून तुम्हाला ही रिक्वेस्ट आहे. तुम्हाला जर झाड लावायचं असेल तर एका मनी प्लांटच्या रोपापासून तुम्ही लावायला चालू करा.
म्हणजे तुम्हाला उत्साह वाढेल तुमच्यामध्ये की हा लावू शकतो, आपल्याला वाढवता येते. मग हळूहळूच माणूस शिकत असतो. एवढं सगळं शिकायला मला पण खूप वर्ष गेले झाडांची काळजी घ्यायला हे घ्यायला. त्यामुळं झाडं लावा, खूप भारी वाटतं. झाडांसारखा आनंद या पृथ्वीवरती मला वाटत नाही कोणीच देत असेल म्हणून. आणि हो, म्हणजे ब्लॅक रोज आहे का नाही भिंतीतला, त्याला किती कळ्या आले ते सुद्धा तुम्हाला दाखवते. त्यामुळे आपला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. कसलं मस्त दिसतंय बघा आता. हे किती पण धुवा, हे पांढरंच होतं, म्हणजे पाण्यात पण क्षार असल्यामुळं. अजून कुंड्या माझ्या सरकवायच्या राहिल्या एका साईडला. आणि हे चकाचक पोर्च वगैरे आणि हे सगळे हँगिंग. हे बघा, आत्ता सूर्य उगवलाय, आणखीन पूर्ण आपल्या किचनकडं म्हणजे ऊन यायचं पण राहिले. आणि हे तर मला वाटतं आता जमिनीला टेकेलच कदाचित. तुम्ही जर सुरुवातीपासून ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे हे टँगल हार्ट केवढं होतं आणि आता केवढं झाले. आणि या पण कुंडीतलं बघा कुठं गेलं आहे ते टँगल हार्ट. ह्या बाजूची ही सगळी झाडं बघा किती खुश आहेत एकदम. आंघोळ घातली सगळ्यांना, एकदम मस्त बघा टवटवीत. आणि हे पण तुम्ही लावू शकता बरं का, अरेका पाम असं म्हणते त्याला किंवा पाम ट्री म्हणता. हे पण अगदी इझिली ग्रो करतं आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतं. म्हणजे जे इझिली कमी मेंटेनन्समध्ये येणारी झाडं आहेत ना, ती सुरुवातीला ज्यांना लावायची इच्छा आहे ना त्यांनी लावायला चालू करा. म्हणजे ती झाडं आली ना की आपल्याला फुलाच्या झाडांची पण लावायची मग इच्छा ॲटोमॅटिक तयार होती. कारण या झाडांना ना, फुलाच्या झाडांना खूप काळजी घ्यावी लागते आणि ह्यांना खाद्य पण खूप सारं लागतं. आणि इथली आपण आंबे हळद काढली. काळूचा चाललाय गोंधळ, त्याला पाहिजे दूध. दूध पाहिजे ना काळू. इकडली झाडं माझी भिजवायची राहिलेत. आणि केसरी जास्वंदीला बघा किती सुंदर फुलं आले. आणि हा आपला बघा भिंतीतला राहिलेला ब्लॅक रोज, आता त्याला किती कळ्या आहेत तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इथं एक कळी आहे छोटी, परत इथं पण कळी आहे, इथं ही उमलायला लागली आहे, इथं आहे, इथं आहे. हे बघा, ह्या प्रत्येक हे किती छोटी कळी आहे. परत इथं एक उमलायला लागली आहे, इथं एक कळी आहे. हे बघा इथं. आणि किती सुंदर वास येतोय माहिती काय गुलाबाचा, खूप सुंदर वास येतोय. इतक्या सगळ्या ह्या भिंतीतल्या गुलाबाला आता आपल्या कळ्या आलेत. आणि जाता जाता इकडली थोडीशी फुलं दाखवते तुम्हाला. हे बघा, छान दिसतात आहे का नाही एकदम. तिथं केवढं मोठंच्या मोठं फुलं आलंय बघा, काय गोड आहे बघा हे. आणि हे माझं पांढरं स्वस्तिकचं झाड. त्यानंतर हे आणि इथं बघा ही कोरंटी आहे. आता माझं हे लिंबू आहे ना, लिंबूचं पण झाड छान आलं. हा बघा शेवगा इथं बांधला आता मी अँगल बरोबर, ते तुटली दोरी, आज मला बांधावी लागेल. आणि रस्त्याच्या बाजूला पूर्ण कल्ला आहे. इकडं आपला कारल्याचा वेल, इकडं कोरफड. आता ह्या सिंगल मोगऱ्याला पण आपल्या बघा पहिल्यांदाच कळी आली.
ही खिडक्या वगैरे धुवायच्या होत्या मला आपल्या किचनच्या, पण म्हटलं आता 4 वाजता धुवूया. तर आजचा ब्लॉग बघते केवढा झाला आहे आणि जर खूपच मोठा झाला असेल तर इथंच थांबवते. आणि हा एक नवीन रोज आणलाय तो दाखवायचा राहिला होता तुम्हाला, तर इथंच थांबवते. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.